नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कालव्याची भाजी कशी बनवायची ती दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये आहे, जास्त काही साहित्य लागत नाही आणि चवीला खूप छान असते आणि बऱ्याच जणांना करता येत असेल, काही काहींना करता देखील येत नसेल. त्यासाठी खास मी आज हा व्हिडिओ बनवणार आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण हे कालं आहे हे साफ करून घेणार आहेत. कालं म्हटलं तर समुद्रामध्ये असते, खाडीमध्ये सुद्धा असते, मोठे मोठे दगड असतात आणि दगड फोडून ह्यातलं कालं काढलं जातं. कालं म्हटलं तर हा एक माशाचाच प्रकार आहे. बऱ्याच जणांना कालं साफ करता येत नाही किंवा काल्याची भाजीसुद्धा करता येत नाही, काही काहींना करता येते. तर बरेच जणांना भा साफ करता येत नाही म्हणून भाजी करता येत नाही. तर आज साफ कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने, जास्त काही ह्याच्यामध्ये मेहनत लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर काल्याची भाजी आवर्जून खायला पाहिजे, कारण काल्यामध्ये ना भरपूर असं कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे ज्या लोकांना कॅल्शियम कमी असेल त्यांनी आवर्जून हे कालं खायला पाहिजे. तर आता कालं आपण साफ कसं करायचं, अगदी सोप्या पद्धतीने. मच्छीवाल्या, बऱ्याच मच्छीवाल्या ज्या असतात त्या आपल्याला कालं साफ करून देतात. अगदीच नाही साफ केलं तर आपण साफ करू शकतो. की आपल्याला कुठेतरी अशी एक किपची लागते. किपची म्हटलं तर एक छोटंसं असं कवचसारखं असतं, जसं कुठल्याही माशामध्ये काटा असतो त्याच पद्धतीने अशी पांढऱ्या रंगाची अशी छोटीशी अशी एक किपची असते, ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता ह्या काल्यामध्ये जवळजवळ अजिबात नाही आहे. मी सगळ्या ठिकाणी अशी दाबून बघते, पण ह्याच्यामध्ये ह्या काल्यामध्ये किपची नाही आहे. आपण दुसरी बघूया. हे बघा, आता हे दुसरं मोठं आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं असं जाणवते, जास्त काही जाणवत नाही, कारण मला वाटते मच्छीवाल्याने ना बऱ्यापैकी हे साफ करून दिलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त काही किपच्या वगैरे ह्याच्यात नाही आहे. कालं आहे ना ते बऱ्याच प्रकारे आपण भाजी करू शकतो, फ्राय करू शकतो. तर आज तुम्हाला मी काल्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना म्हटलं तर ह्या काल्याला ना पाणी भरपूर सुटतं, त्याच्यामुळे बघा असं पांढरं शुभ्र असं पाणी असते. तुम्ही जरी थोड्या म्हणजे दोन ते तीन पाणी स्वच्छ धुवून घेतलं तरीसुद्धा काल्याला पाणी हे सुटतंच. आता हे सर्व कालं आहे ना मी सगळं साफ करून घेतली आहे. ह्या काल्यामध्ये काहीच नाही आहे, बऱ्यापैकी स्वच्छ आहे हे, म्हणजे मच्छीने आपल्याला हे साफ करून दिलेलं आहे. त्यातल्या त्यात मी एक ते दोन अशा मी बघितल्या, थोड्याफार किपच्या आहेत त्या तुम्हाला दाखवते. अगदी लहान आहेत. ह्याच्यात ना काल्याचा प्रकार असतो ना तो बऱ्यापैकी मोठा असतो, काही लहान देखील असतात. आता ह्याच्यामध्ये खूप मोठी नाही आहेत, पण बऱ्यापैकी ह्या साईजची ही कालं आहेत, लहान मोठी अशी आहेत.
हे बघा अशी. आता ह्याच्यामध्ये मी एक छोटीशी अशी तुम्हाला दाखवते. हे बघा किपची आहे, अगदी लहानशी आहे, बऱ्यापैकी अशी मोठीसुद्धा असते, पण आता ह्याच्यात काही साफ केली आहे मच्छी, त्यामुळे मला जास्त काही सापडलेलं नाही आहे, तरी तुम्हाला मी एक छोटी दाखवते. अशा प्रकारे अशी आपल्याला हाताला अशी जाणवते असं कडक, म्हणजे दगड कसा प्रकार असतो त्याचप्रमाणे अशी किपची अशी कडक असते. कारण जर काही तुम्ही किपची काढली नाही तर तोंडामध्ये जाऊ शकते आणि ती खाताना मग ती कचकचते आपल्या तोंडामध्ये, आणि जर का ती काढली नाही तर आपल्याला स्टोनचे आजारसुद्धा होतात. त्याच्यामुळे ही किपची असते ही काढणं खूप गरजेचं असतं. एक तर तुम्हाला काढता येत नसेल तर तुम्ही मच्छीवाल्यांकडनं काढू शकता किंवा स्वतःसुद्धा घरी काढू शकता. अगदी सोपी आहे, जास्त काही त्याला वेळ लागत नाही. कालं ही सर्व साफ करून घेते आणि त्यानंतर दोन ते तीन पाणी स्वच्छ धुवून घेते. आणि धुतल्यानंतर सुद्धा आपण जे पाणी आहे ना ते काल्यामध्ये टाकून ठेवायचं, जेणेकरून ते कालं आहे ते व्यवस्थित असं राहतं पाण्यामध्ये, एकदम फ्रेश राहते. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर जे काल्याचं पाणी असतं आपण दोन ते तीन पाण्यानंतर धुतल्यानंतर पुन्हा ते पांढरसर असं पाणी असतं, त्याच्यामध्ये भरपूर त्या पाण्यामध्ये कॅल्शियम असतं, ते पाणी फेकून द्यायचं नाही, तर आपण ते भाजीला वापरायचं आहे. अशा पद्धतीने मी आता ही सर्व कालंही साफ करून घेते आणि आता आपण भाजीला सुरुवात करूया. कालं ते सर्व आता साफ करून झालेलं आहे. आता आपल्याला काल्याची भाजी बनवायची आहे. तर आता ह्या भाजीमध्ये मी काय घालणार आहे तो तुम्हाला दाखवते. तर ह्याच्यामध्ये मी एक मोठा टॅमॅटो घालणार आहे, एक मोठा कांदा घेतला आहे, एक बटाटा घेतला आहे. ते आपण कांद्याची सालं वगैरे काढून बटाट्याची सालं काढून सगळे साफ करून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर माझ्याकडे स्टोरेज केला हा आंबा आहे, तुम्ही बघू शकता. स्टोरेज केला हा आंबा, ह्यातला मी जेवढा लागेल थोडाफार तेवढा पाण्यामध्ये घालणार आहे आणि तो घेणार आहे. आणि स्टोरेज कसा करायचा आंबा हे देखील मी ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर बनवलेला आहे. अगर तुम्हाला बघायचा असेल तो व्हिडिओ तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. म्हणजे आत्तापर्यंत ज्या व्हिडिओ झालेले आहेत ते तुम्हाला सर्व बघायला मिळतील आणि जेव्हा जेव्हा माझ्या नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्या तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळतील. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन छोटे पळी तेल घातलेलं आहे. ते गरम झालं आहे. आता आपण फोडणीसाठी कांदा घालायचा आहे. कांदा म्हटलं तर एक मोठा मी घेतला होता आणि तो बारीक असा कापून घेतलेला आहे, तो आपण तेलामध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊया. काल्याची भाजी आहे ना ती अगदी सोप्या पद्धतीने आहे आणि घरगुती साहित्यामध्ये जास्त काही ह्याला साहित्य वगैरे लागत नाही आणि ही भाजी आहे ना खूप छान लागते. कांदा कोमजण्यासाठी मी ह्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालते. आता हा कांदा आहे ना आपला थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आहे थोडासा असा लालसर झाला आहे. आता ह्यामध्ये आपण जे टॅमॅटो घेतलं होतं ते घालूया. टॅमॅटो मी असे मोठे मोठे तुकडे करून घेतले, ते घालूया.
मिक्स करून घेऊया. कांदा खूप छान लालसर असा झाला आहे. टॅमॅटोसुद्धा आपण थोडं शिजवून घेतलं आहे, आपल्याला टॅमॅटो जास्त शिजवायचं नाही आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिरवं वाटण. हिरवं वाटण जर का तुम्हाला कसं बनवायचं आहे ते बघायचं असेल तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केला आहे, तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. दोन चमचे ह्यामध्ये मी घालते हिरवं वाटण. आपण मिक्स करून घेऊया. ह्या दोन मिनटं आपल्याला फक्त हे वाटण आहे हे परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या हिरव्या वाटणामधला सर्व कच्चापणा आहे तो निघून जावा. हिरवं वाटण मी एक दोन मिनिटांसाठी फक्त परतवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण घालायचं आहे घरगुती मसाले. हळद घालते एक पाऊण चमचा आणि जो घरगुती मसाला असतो तो आपण घालूया. मी ह्या वाडवळ पद्धतीने घरगुती मसाला घातलेला आहे, ह्याचा सुद्धा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे, तो दोन चमचे घालते. आणि कालं म्हटलं तर काल्याला पांढरट पाणी हा जास्त सुटतो, त्याच्यामुळे भाजीचा कलर आहे ना तो थोडासा असा लालसर असा भडक येत नाही. त्यासाठी खास आपल्याला मिरची पावडरचा वापर करायचा आहे. तर मी एक छोटा चमचा मिरची पावडर घालते आणि आपण मिक्स करून घेऊया. एखाद मिनटं फक्त आपण हे मसाले परतवून घ्यायचे आणि ह्यामध्ये घालायचे आपल्याला बटाटा. बटाटा जो मी कापलेला आहे तो अशा पद्धतीने कापलेला आहे, असा मध्ये चिरून घेतलेला आहे. मिक्स करून घेऊया. भाजीला कलर अप्रतिम असा आलेला आहे. आता आपण ह्याच्यावर काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यावर थोडंसं साधं पाणी, जे थंड पाणी आहे ते घालायचं आहे आणि हे थोडं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता झाकणावर जे पाणी आहे ना ते बऱ्यापैकी गरम झालं आहे, वाफ आलेली आहे. आता ह्या भाजीमध्ये आपल्याला हे पाणी घालायचं आहे आणि मस्त असं भाजीला तेलसुद्धा सुटलेलं आहे, बघू शकता. थोडं थोडं करून आपल्याला पाणी हे घालायचं आहे, जेवढं लागेल तेवढंच आपल्याला घालायचं आहे. मी थोडंसं घालून घेते आणि आपण मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये ना बरेच जण वांगंसुद्धा घालतात, पण मी वांगं वगैरे काही घालत नाही. मी फक्त ह्याच्यामध्ये कांदा, टॅमॅटो आणि बटाटा घालते आणि त्यामुळे भाजी खूप छान लागते. वांग्यामुळे थोडीशी भाजीची चव आहे ना ती थोडीशी वेगळी तयार होते. ही भाजी आहे ना आपल्याला पूर्ण ही शिजवून घ्यायची आहे, म्हणजे ह्याच्यात जे बटाटा वगैरे आपण घातले ते शिजवून घ्यायचं आहे. त्या अगोदर ह्यामध्ये मी जे हिरवं वाटण बनवलं होतं त्याचं पाणी आहे ते मी ह्यामध्ये घालते आणि आपण झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊया. आचर मी दोन ते तीन मिनटं ही भाजी आहे ही शिजवून घेतलेली आहे आणि त्यानंतर अधूनमधून मी झाकणसुद्धा काढून बघितलेलं आहे, जेणेकरून ही भाजी आहे पात्र्याला लागू नये. आणि ह्यामध्ये आपण प्लेटमध्ये हे गरम पाणी ठेवलं होतं, जर का लागलं तर आपल्याला पुन्हा ह्या भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. आता बटाटा शिजले का आपण बघूया.
हे बघा, असा फुटतोय म्हणजे बऱ्यापैकी हा शिजलेला आहे. आता ह्यामध्ये आपण जे कालं घेतलंय सगळ्यात महत्त्वाचं ते आपण घालूया. आता हे कालं आहे ना, मी सर्व ह्याच्यामध्ये पाणी सुद्धा आहे ते सुद्धा आपल्याला घालायचंय, हे आपण घालून घेऊया. कारण कालं कसं आहे, कालं शिजायला जास्त काही वेळ लागत नाही, त्यामुळे कालं आपल्याला बटाटा शिजल्यानंतरच घालायचंय. आणि त्यानंतर जो मी स्टोरेज केला होता आंबा तो घालूया. हा बघा, हा स्टोरेज केला होता ना तो मी गेल्या वर्षीचा हा आंबा आहे, खूप सुंदर आणि टिकून राहिला आहे, हा मी घालते. आणि बऱ्याच जण जर का आंबटपणा जास्त आवडत नसेल तर तुम्ही आपण जेव्हा प्लेटवर पाणी ठेवलं होतं गरम करा, त्याच्यावरती हा असा आंबा शिजत ठेवायचा आणि त्याचं जे पाणी असतं ना ते काढून टाकायचं आणि त्यानंतर आंबा घातला तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. आता मी आंबा आणि कालं घातल्यानंतर हे मिक्स करून घेतले. आता ह्यामध्ये आपल्याला पुन्हा चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडं सांभाळून घालायचं आहे, कारण ह्या अगोदर आपण मीठ घातलं होतं आणि आंब्याला पण बराच आंबटपणा असतो, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे जेवढं कमी असेल तेवढं चांगलं. आता हे सर्व मिक्स करून घेते आणि ह्यामध्ये ना मी आंबा आणि टॅमॅटो घातले, त्यामुळे बऱ्यापैकी ही भाजी आहे ही आंबट होते, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी चिंचसुद्धा घालत नाही किंवा कोकम आगळसुद्धा घालत नाही. अगर तुम्हाला जास्त आंबट भाजी लागत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ किंवा कोकम आगळ घालू शकता. तर आता ही मी जवळजवळ मीडियम गॅसवर ही भाजी आहे ही दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा ही शिजवून घेणार आहे. आता काला आणि आंबा आहे ते शिजले का बघूया. अगदी जास्त वेळ लागत नाही आंबा शिजायला सुद्धा आणि कालंसुद्धा लगेच असं शिजून होते. आता हे कालं कसं शिजले ते मी तुम्हाला दाखवते. आपण एक दुसरा चमचा घेऊया. आता हे काल्याचे ना दोन तुकडे करूया. हे बघा, मध्ये दोन तुकडे होत आहेत म्हणजे कालं शिजलेलं आहे. हे बघा, अगदी झटकेपट शिजते, त्यामुळे आपण हे भाजी शिजल्यानंतर आपल्याला हे कालं घालायचं आहे. आंबा देखील मस्त शिजलेला आहे आणि आपलं कालव्याचं कालवण रेडी आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला काल्याची भाजी दाखवलेली आहे आणि अगदी झटकेपट बनणारी ही अशी काल्याची भाजी आहे. अगदी सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये आणि चवीला ही एक नंबर लागते. तुम्ही ही भाजी आहे ही भातासोबत या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. आणि कालं कसं साफ करायचं ते मी तुम्हाला बऱ्यापैकी दाखवलं आहे, पण आपण जास्त काही त्याच्यामध्ये किपची वगैरे मिळाली नाही, थोडंफार होतं ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि रसा बघा खूप छान झाला आहे, अगदी जाडसर असा हा कालवण हे रेडी आहे.
तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला कालव्याची भाजी कशी करायची ते दाखवेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, चॅनलवर जर का नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही कालव्याची भाजी कशी करायची ती माहिती पडेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितल्याबद्दल आणि शेअर केल्याबद्दल मनपूर्वक आभार. आजची सर्वात टीप म्हटली तर भाजी शिजल्यानंतर आपल्याला हे कालं घालायचे, कारण जेणेकरून हे कालं शिजल्यानंतर खूप कमी होते. धन्यवाद.